तर मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या कालच्या भागाप्रमाणे आजच्या भागात सुद्धा अर्जुनने त्याची नाबाद बॅटिंग चालूच ठेवली. त्याने अशी काही फटकेबाजी आजच्या भागात सुद्धा केली आहे की कोर्टाला सुद्धा त्याचं म्हणणं मान्यच करावं लागलं. नेमकी आजच्या भागात काय झालं हे जाणून घेण्यासाठी आजचा भाग पूर्ण बघा. पण आजचा भाग सुरू करण्यापूर्वी जर तुम्ही चॅनल नवीन असाल तर तुमच्या आवडत्या मालिकांचे भाग बघण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन मात्र प्रेस करायला विसरू नका. चला तर मग आजचा भाग सुरू करूया. तर मित्रांनो, कालच्या भागात आपण बघितलं होतं की अर्जुनने कोर्टात हे सिद्ध केलं की साक्षीने 11 तारखेचे पुरावे तारीख बदलून 13 तारखेचे आहेत म्हणून कोर्टामध्ये जमा केले होते आणि त्यामुळे कोर्ट त्याला विचारतं की तुम्ही जे म्हणता ते खरं कशावरनं, तुमच्याकडे आणखी काही पुरावे किंवा साक्षीदार असतील तर कोर्टात सादर करा. आणि तेवढ्यात मात्र साक्षी घाबर घाबर म्हणते की हे खोटंच असणार, कारण मी सांगते ना तुम्हाला की मी त्या दिवशी म्हणजे 13 तारखेला खुनाच्या दिवशी पार्टीमध्ये होते आणि मी जे काही पुरावे कोर्टामध्ये सादर केले ते अगदी खरे आहेत. मग मात्र अर्जुन म्हणतो थोडं थांबा आणि एक एक करत तो कोर्टाला पुरावे देत जातो. जसं की 11 तारखेचे खरे जेवणाची बिलं, 11 तारखेचं फुटेज, एवढे दिल्यानंतर सुद्धा साक्षी म्हणते नाही सगळं खोटं आहे, तुम्ही जे म्हणता की मी जे कोर्टात पुरावे सादर केले ते तारीख बदलली आहे, मग तुम्ही जे कोर्टात आता पुरावे सादर केले ते खरे कशावरनं, कशावरनं तुम्ही पण तारीख बदलली नसेल. मग मात्र अर्जुन म्हणतो थोडं थांबा, माझ्याकडे अजून एक पुरावा आहे आणि मी पुराव्याशिवाय कोर्टामध्ये काहीही बोलत नाही. असं म्हणत अर्जुन कोर्टामध्ये त्या रिसॉर्टच्या मॅनेजरला बोलवण्याची परवानगी मागतो आणि कोर्ट त्याला ती परवानगी देतं. मग मित्रांनो, जसा तो मॅनेजर कोर्टामध्ये येतो, अर्जुन त्याचं नाव, त्याचं प्रोफेशन कोर्टाला सांगायला सांगतो आणि मग साक्षीकडे बोट दाखवत म्हणतो ह्या मुलीला तुम्ही ओळखता का? मग तो माणूस म्हणतो हो, मी यांना ओळखतो, या साक्षी शिकरे आहेत आणि 2.25 वर्षापूर्वी आमच्या या रिसॉर्टमध्ये आल्या होत्या एक पार्टीसाठी. मग अर्जुन म्हणतो तुम्हाला ती तारीख आणि एवढी तंतोतंत कशी लक्षात आहे? तो म्हणतो सर आमच्याकडे सगळे फुटेजेस आहेत आणि त्या दिवशी त्या पार्टीमध्ये एक अशी घटना घडली होती की ती तारीख मी कधीही जन्मभर विसरू शकत नाही. मग अर्जुन म्हणतो कोर्टाला काय घडलं ते सविस्तर सांगा. मग तो मॅनेजर सांगायला लागतो की त्या दिवशी झालं काय होतं, या साक्षी शिकरे त्यांच्या मित्रासोबत आमच्या रिसॉर्टमध्ये आल्या होत्या आणि त्या पार्टी करत होत्या आणि त्यावेळेस त्यांच्या एका मित्राचं भांडण आमच्या वेटरसोबत झालं होतं आणि आमच्या वेटरचं काहीही चूक नसताना त्यांच्या मित्रांनी त्याच्या डोक्यात एक बाटली फोडली. आमचा वेटर तर मरता मरता वाचला हो, त्यामुळे मी यांचा चेहरा आणि ती तारीख कधीही विसरू शकत नाही. आणि मित्रांनो, ज्यावेळेस तो मॅनेजर कोर्टामध्ये त्याची साक्ष देत असतो त्यावेळेस mahipat भयंकर चिडला असतो. तो मनात विचार करतो की मला तर तो रिसॉर्टचा मालक म्हणाला होता की सगळं काही ठीक आहे म्हणून, आता मी त्याला ढगात पाठवल्याशिवाय राहत नसतो.
नाहीतर माझं नाव mahipat शिकरे नाही असं विचार तो करत असतो. तिकडे साक्षीसुद्धा प्रचंड घाबरलेली असते, नागराज घाबरलेला असतो, साक्षीसोबत प्रिया पण घाबरली असते आणि दामिनीच्या पण चेहऱ्यावर पहिल्या हारचं भय स्पष्ट दिसतंय. लगेच दामिनी काय करते, ऑब्जेक्शन घ्यायला उभी राहते. मात्र कोर्ट तिला खाली बसवतं. का तर कोर्ट म्हणतं ॲडव्होकेट अर्जुन सुभेदारांनी जे काही साक्षी पुरावे सादर केलेत त्याला कोर्टाला सुद्धा त्या गोष्टींचा गांभीर्याने विचार करावा लागेल, त्यामुळे तुम्ही खाली बसा असं म्हटल्यानंतर ना फार मजा येते मित्रांनो. मग मात्र मित्रांनो इथे अर्जुन ना आता सगळ्यांवर वरचढ व्हायला लागतोय. तो कोर्टाला म्हणतो की आतापर्यंत ॲडव्होकेट दामिनी देशमुख माझ्यावर मी कोर्टाचा वेळ वाया घालवतो हा आरोप करत होत्या, पण आतापर्यंत झालं काय की चौथ्यांदा म्हणजे आतापर्यंत त्यांच्या क्लायंट साक्षी शिकरे यांनी 3 ते 4 वेळा कोर्टाची फसवणूक केली. दरवेळेस त्यांनी कोर्टाला खोटे पुरावे सादर केले आणि त्यांनीच ॲक्च्युली कोर्टाचा वेळ वाया घालवला आहे. आणि त्या 2 तास खुनाच्या रात्री कुठे होत्या हे त्यांनी आत्तापर्यंत आपल्याला सांगितलेलं नाही आहे, पण मी आज हे सांगतो की त्या 2 तास खुनाच्या रात्री कुठे गेले होत्या ते, असं म्हणत अर्जुन ते लोकेशन रिपोर्ट जजला देतो. आणि दामिनी पण म्हणतो, दामिनी देशमुख तुम्हाला पण म्हणजे असं वाटत असेल की ह्या रिपोर्टमध्ये आहे तरी काय, तर तुमच्यासाठी मी सांगतो ऐका. म्हणून अर्जुन सांगायला जातो की ह्या रिपोर्टमध्ये म्हणजे हे जे रिपोर्ट आहेत ते आहेत टेलिकॉम कंपनीचे खरे लोकेशन रिपोर्ट आणि याच्यामध्ये कळतंय आपल्याला की 13 जानेवारीला साक्षी शिकरे ही आश्रमाच्या अगदी जवळ होती. असं म्हटल्यानंतर mahipat साक्षी यांचा चेहरा असा जाम पडतो आणि लगेच दामिनी देशमुखना ऑब्जेक्शन घेत म्हणते की आत्तापर्यंत माझे सहकारी सुभेदार यांनी सांगितलं की सगळे पुरावे खोटे आहेत, आपण हे मान्य करू थोड्या वेळ की साक्षीकडनं चूक झाली, तिने कोर्टामध्ये सगळे खोटे पुरावे सादर केले, पण याच्यावर हे तर सिद्ध होत नाही ना, म्हणजे ती त्या लोकेशनला होती किंवा त्या आश्रमाजवळ होती याचा अर्थ असा होत नाही की तिने तो खून केलाय. त्यावेळेस ते तिथे 50-60 लोक असतील, म्हणजे आपण काय त्या 50-60 लोकांना त्या गुन्ह्यात, त्या खुनाच्या गुन्ह्यात सामील करणार आहोत का? मग मात्र अर्जुन जाम चिडतो. तो म्हणतो ठीक आहे, तुम्ही म्हणतात मी तेही ग्राह्य धरतो की आपण 50-60 लोकांना असं खुनाच्या गुन्ह्यात अडकू शकत नाही, पण मला एक सांगा ना, इतके दिवस झाले, 2 वर्ष झाले, तुम्ही साक्षी शिकरे 2 तास कुठे होती हे तर कुठे प्रूव्ह केलं तुम्ही? वारंवार तुम्ही खोटे पुरावे देत राहिलात. आणि जज साहेब मला तुम्हाला हेच म्हणायचं की याच्यावर एक गोष्ट सिद्ध होते की त्या दिवशी साक्षी शिकरे काहीतरी करत होती आणि ते सारखं त्या 2 तासाबद्दल लपवायचा प्रयत्न करतायत. आणि याच्यातनं एक गोष्ट सिद्ध होते की इथे शंकेला वाव सुद्धा आहे की साक्षी शिकरे त्या खुनाच्या गुन्ह्यात नक्कीच सामील असेल, असं म्हणत तो शांत बसतो. मग तिकडे कोर्ट महत्त्वपूर्ण निकाल देतं.
कोर्ट म्हणतं की आज जे कोर्टात साक्षी पुरावे सादर झालेत त्यावरून एक गोष्ट सिद्ध होते की साक्षी शिकरे यांनी पुन्हा कोर्टात खोटे पुरावे सादर केले आहेत, म्हणून कोर्ट त्यांना 10,000चा दंड ठोठावत आहे. आणि आजच्या या सगळ्या घडामोडीतून एक गोष्ट लक्षात येते आणि शंकेला वाव पण आहे की त्या खुनाच्या गुन्ह्यात साक्षी शिकरे पण असण्याची शक्यता आहे. त्यामुळे कोर्ट हा निर्णय देत आहे की या सगळ्याची एकदम जबाबदारीने चौकशी व्हावी असं म्हणत कोर्टाचं कामकाज संपतंय. आणि दामिनी मित्रांनो इथून अशी डायरेक्ट निघून जाते कुणाशी न बोलता सुद्धा. मग मात्र अर्जुन mahipat येतो आणि mahipat म्हणतो, mahipat मागच्याच तू म्हणाला होता की माझ्याकडे भरपूर वेळ आहे, आता मी तुला म्हणतो हो माझ्याकडे ही केस संपल्यानंतर भरपूर वेळ असेल आणि मला वाटतं मी माझ्या बायकोला घेऊन एखाद्या वॅकेशनला जावं आणि मला वाटतं मी 31 तारखेला तिकीट बुक करायला हरकत नाही असं म्हटल्यानंतर महिपतचा चेहरासुद्धा भयंकर पडतो. mahipat तिथून रागारागात निघून जातो आणि लगेच अर्जुन येतो मधुभाऊंकडे आणि त्यांच्या पायावर पडत त्यांचे आशीर्वाद घेतो. आणि मित्रांनो इथे आजचा धमाकेदार भाग संपतोय. तर मित्रांनो या सगळ्यामध्ये तुम्हाला काय वाटलं ते जरूर सांगा. आणि माझा तुम्हाला एक प्रश्न आहे आता, या सगळ्यात एक प्रश्न म्हणजे अजूनही आपल्याला त्या प्रश्न उत्तर मिळालं नाही की खोटे टेलिकॉम रिपोर्ट तयार केले होते कोणी? तुम्हाला काय वाटतं, mahipat, साक्षी, प्रिया, नागराज का स्वतः दामिनी का आणखी कोणीतरी हे रिपोर्ट तयार केले असतील? आता ते नक्की कोणी तयार केले तर उत्तर आपल्याला उद्याच्या भागात मिळेल. पण तो भाग बघण्यासाठी आणि तुमच्या आवडत्या मालिकांचे भाग बघण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन मात्र प्रेस करायला विसरू नका मित्रांनो. आणि तुम्हाला काय वाटतं ते कमेंटसुद्धा करा. भेटूया पुढच्या भागामध्ये, तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या.